Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
रस्ता अपघातांचं वाढतं प्रमाण रोखण्यासाठी आणि नागरिकांमध्ये सुरक्षित वाहन चालनाबाबत जागरूकता निर्माण करण्याच्या उद्देशानं रस्ता सुरक्षा अभियानांतर्गत पेठ नाका इथं पथनाट्य व रस्ता सुरक्षा प्रतिज्ञा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. हा कार्यक्रम पेठ नाका या वर्दळीच्या ठिकाणी यशस्वीरित्या पार पडला. महामार्ग पोलीस विभाग, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि अदानी कंपनी यांच्या संयुक्त विद्यमानं हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था I T I Solapur इथल्या विद्यार्थ्यांनी पथनाट्याचं प्रभावी सादरीकरण केलं. या पथनाट्यातून रस्ता अपघातांचं भयावह परिणाम अत्यंत वास्तवदर्शी पद्धतीनं मांडण्यात आले. पथनाट्यात हेल्मेट व सीट बेल्ट वापरण्याचं महत्त्व, वेग मर्यादा पाळणं, वाहन चालवताना मोबाईलचा वापर टाळणं तसंच मद्यपान करून वाहन चालवू नये याबाबत ठोस व परिणामकारक संदेश देण्यात आला. या कार्यक्रमाला नागरिक, वाहनचालक तसंच महामार्गावरील कामगारांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती आणि या पथनाट्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमादरम्यान उपस्थित नागरिक व वाहन चालकांकडून रस्ता सुरक्षा प्रतिज्ञा घेण्यात आली. सुरक्षित वाहन चालन करणे, वाहतूक नियमांचं पालन करणे आणि रस्त्यावरील सर्वांच्या सुरक्षेसाठी सदैव कटिबद्ध राहण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, कार्यक्रमास मनोज बाबर, महामार्ग पोलीस प्रभारी कराड, राजेश माने, वाहतूक पोलीस प्रभारी इस्लामपूर, महेश चाबुकस्वार, अदानी सेफ्टी इन्चार्ज आणि अशोक कुमार यांची प्रमुख उपस्थिती व मार्गदर्शन लाभलं. पथनाट्याचे दिग्दर्शन आशुतोष नाटकर यांनी केलं. रस्ता सुरक्षेबाबत जनजागृती वाढवणं आणि सुरक्षिततेची संस्कृती निर्माण करण्यासाठी हा उपक्रम अत्यंत प्रभावी ठरल्याचं आयोजकांनी सांगितलंय. Daksh police news, Sangli.